मित्रांनो, आता आपण लाईव्ह बोरवेलवर आलेलो आहे आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आवाज येतोय का मला सांगा पहिलं. आवाज येतोय का? आवाज आवाज येतोय का? आवाज झोपले बाकी सगळे, काय करणार? आवाज आवाज येतोय का माझा? आवाज येतोय का? आवाज मला कोणी काय बोललं? होय, आवाज येतोय ना? गाडी चाललेली समोर, पाणी वगैरे लागलेलं आहे. हाय प्रेशर गाडी आहे आणि त्यांच्या हिशोबाने दीड ते दोन इंच पाणी असावं. बघू आता, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सध्या पाईप बदली करतायत. मित्रांनो, सर्वांना नमस्कार. आज आमच्या मित्राचाच पॉईंट आहे, गावाकडेच आहे आणि प्रवचन संपल्यानंतर मी इकडे आलो. तोपर्यंत मला तिथं थोडा वेळ गेला, तोपर्यंत गाडी सुरू झाली होती आणि आपण आलो इथं, आता पोहोचलोय. दिसतंय ना व्यवस्थित? हाय प्रेशर गाडी आहे बघा. एक तर तिचे दोन दोन लाईन जाऊस तर मटेरियलच बाहेर येत नाही. एक पाणी किती फुटावर लागलं?
दीडशे फुटावर.
एक दीडशे फुटावर लागले आणि आता एक लाईन कट व्हायची बाकी आहे. मला वाटतं एवढ्या दहा दहा फुटाच्या आसपास लाईन कट व्हायला पाहिजे. दिसतंय का? क्लिअर दिसतंय का सगळ्यांना? हे बघा, हे यांचा पॉइंट आहे, आपले मित्र.
बऱ्याच कमेंट येतात, सर लाईव्ह व्हिडिओ दाखवा. लाईव्हला सहसा आम्ही ग्राउंडला नसतो, आज आहे म्हणून आलो. सहसा येणं होत नाही लाईव्हला, धावपळ भरपूर असते. चला आज लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला. यंदा पावसाचं प्रमाण फार कमी असल्यामुळं पाणी सगळीकडेच अडचण आहे पाण्याची. देवाच्या कृपेने आणि तुमच्या आशीर्वादाने सर्वांना पाणी लागतंय आणि प्रयोग सुपरहिट होतोय, त्याच्यात काय विशेष नाही. दिसतंय का? क्लिअर दिसतंय का मित्रांनो? काय होतं माहिती आहे का, डेली ग्राउंडला मी नाही राहू शकत. प्रत्येकाला वाटतं मी राहावं, पण रूट मोठे असतात, रूट मोठे असतात, त्याच्यामुळे सहसा होत नाही. अंधारात तुम्हाला दिसतंय की नाही माहित नाही, थोडा उजेडात येतो आहे की नाही? Okay done. आता थोडा उजेडात येतो. सर्वांचं मनापासून आभार, तुम्ही एवढ्या उशिरापर्यंत जागे राहिले. आणि लाईव्ह मागाशी मला फोन आला, आता ते आमचे मित्रच होते त्याच्यामुळे मला येणं भाग आहे. आणि सहसा लाईव्ह काय करायचं, ती काय जाहिरात वगैरे करण्यासाठी नाही. बऱ्याच लोकांची अपेक्षा इच्छा असते, कुठे सर जातात का नाही लाईव्ह, बोरवेल कुठं कुठं जात असतो, सहसा नाही लाईव्ह करीत. आणि आज खूप छान दिवस आहे महाशिवरात्रीचा, त्या दिवशी जवळजवळ माझ्या हिशोबाने पॉईंट भरपूर चाललेले आहेत. आपलं तसं लाईव्ह चालू राहील. आता मला ती लाईन पण चेक करायच्यात, कट झाल्यात का, किती झाल्यात. होल्ड होल्टवर राहू द्या, एक नाही. मित्रांनो आता मला वाटतं दोनशे वीस पंचवीस बोर होईल, दोनशे पंचवीस फूट. दोन मिनिटं लाईन चेक करतो, तोपर्यंत राहू द्या, ऐक नाही.
जायला पाहिजे लाईन आता. मित्रांनो, लाईन वगैरे चेक झालेली आहे. अं, मला वाटतं ह्या लाईनला ती लाईन कट व्हायला पाहिजे या नळीमध्ये. अजून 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 एक दहा ते बारा फूट लाईन असावी. ही नळी संपायच्या आत ती लाईन लागावी, कारण अं, आपण चेक केल्याप्रमाणे दोनशे तीसच्या आसपास, म्हणजे दोनशे छत्तीस होईल. अं, पाच सात फुटाचा दहा फुटाचा मागे पुढे फरक होऊ शकतो, त्याच्यापेक्षा जादा होणार नाही. आणि एवढा हार्ड मटेरियल लागलाय, जबरदस्त हार्ड, म्हणजे तुम्हाला वर दाखवतो किती स्लो चाललेलं आहे.
खाली सरकत नाही मित्रांनो, हे जबरदस्त लोडवर आहे. खाली सरकताना दिसतंय का? फार स्लो आहे, फार हार्ड हार्ड मटेरियल आहे माझ्या हिशोबाने. सगळ्यांचं मनापासून धन्यवाद, एवढे मित्रमंडळ आले लाईव्हला. आणि भरपूर कमेंट आहेत. किती लाईन आहेत? तीन लाईन आहेत या पॉईंटला. एक लाईन कट झालेली आहे, अजून दोन राहिले आहेत. जाधव साहेब, बोरवेल चालू आहे गावाजवळ, आमच्यापासून तीन किलोमीटर अंतरावर. याला लाईन आहे तीन, तिन्ही लाईन मला वाटते कट होतील, पण आता पहिली एक लाईन कट झालेली, अजून दोन लाईन बाकी आहेत, लवकरच कट होतील. याचा सविस्तर व्हिडिओ सकाळी येईल. आता भरपूर वेळ झाला मित्रांनो, आता त्याचा व्हिडिओ बनवतो. तुम्हाला सकाळ व्हिडिओ याचा पाहायला मिळेल. चला धन्यवाद सगळे आल्याबद्दल. आणि छान पाणी लागले माझ्या हिशोबाने, दीड पावणे दोन इंच पाणी लागले. आणि चला मित्रांनो, भेटू सकाळ. आता व्हिडिओ तुम्हाला सकाळ टाकतो. हा.